नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, राजकारणामध्ये आपण आजकाल पाहतो की अनेक जण हे आपण सर्वाधिक विद्वान आहोत आणि आपल्याशिवाय अन्य कोणीच विद्वान नाही, आपल्याकडेच सगळे ज्ञानाचे घडे भरलेले आहेत आणि आपण जे ज्ञान देऊ ते प्रत्येकाने ते जे ज्ञानामृत आहे ते घडा भरून प्यावं असं वाटणारे अनेक लोक आहेत, जे रोज वेगवेगळ्या विषयांवर, म्हणजे त्यांना विषयांची काही कमतरताच नाही, कोणताही विषय जागतिक पातळीवर असो, राष्ट्रीय पातळीवर असो, अगदी गावापुरता असो, पण प्रत्येक विषयावर आपल्यालाच कळतं, आपल्याला त्याच्यावर बोलता येऊ शकतं, आपण त्यावर बोललंच पाहिजे, आपण बोललो नाही तर लोक काय म्हणतील, जग काय म्हणेल, असा कदाचित ते विचार करत असावेत आणि त्यामुळे कोणताही विषय त्यांना त्याज्य नसतो, प्रत्येक विषयावर ते बोलत असतात. कदाचित लोकप्रियतेची हौस असेल, कदाचित आपण बोललंच पाहिजे त्यामुळे आपण चर्चेत राहू असाही प्रयत्न असावा त्यांचा. जसं आपण संजय राऊत यांचं पाहतो की सकाळी उठले की ते वेगवेगळ्या पत्रकार परिषदा घेतात, सगळ्या जवळपास जागतिकपासून राष्ट्रीय आणि स्थानिक विषय असे सगळे विषय ते हाताळतात आणि पत्रकार हे सगळं ज्ञानामृत घेऊन वेगवेगळ्या आपापल्या कामाला निघतात आणि तिकडे जाऊन मग ते त्यावर प्रश्न विचारतात. तशाच पद्धतीने आता कदाचित संजय राऊत यांच्यापेक्षा आपण एक पाऊल पुढे जायला पाहिजे, त्याशिवाय गत्यंतर नाही असं रोहित पवारांना वाटत असेल. रोहित पवार हे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आहेत आणि त्यांचं आपण पाहतोय की वेगवेगळ्या विषयांवर त्यांना प्रचंड ज्ञान आहे, हे ते वारंवार दाखवून देण्याचा प्रयत्न करतात. अगदी आता मध्यंतरी कबूतरखान्यांचा विषय झाला त्याच्यावर सुद्धा ते बोलले, त्यातलं सुद्धा त्यांच्याकडे ज्ञान आहे. कबुतरांपासून ते माणसापर्यंत सगळ्या प्रकारच्या जीवांबद्दल त्यांच्याकडे ज्ञानाचा खजिना असल्याचं आपल्याला दिसून येतं आणि त्यामुळे ते कोणत्याही विषयावर बोलतात आणि सगळ्यांना सल्ले देतात, सगळ्यांना इशारे देतात. आत्ता त्यांनी सावित्रीबाई फुले विद्यापीठ, जे पूर्वीचं पुणे विद्यापीठ आहे, त्या विद्यापीठाच्या माध्यमातून नव्हे पण त्या विद्यापीठातलं राष्ट्रीय सेवा योजना जी आहे एन एस एस, त्यांनी एका स्पर्धेचं, वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन केलं आणि त्या आयोजनाच्या निमित्ताने त्याचं जो मथळा होता तो होता व्हॉइस ऑफ देवेंद्र, याच्या अंतर्गत त्यांनी ही स्पर्धा घेतली. अर्थात Devendra Fadnavis आंच्या प्रेरणेतून ही स्पर्धा घेतली असं त्यांचं म्हणणं होतं एन एस एसचं. आणि त्या स्पर्धेचा विषय काय होता तर विकसित महाराष्ट्र.
म्हणजे महाराष्ट्राचा वेगवेगळ्या पद्धतीने कसा विकास होतोय हे विषय आहे आणि त्याच्याबद्दल बोलायचे. चौदा ते पंचवीस गटातल्या वयोगटातल्या मुलांनी त्यावर बोलावं. मग कोणतेही विषय का त्याच्यामध्ये, मग काय आर्थिक असू शकतो, सामाजिक असू शकतो, कलेच्या संदर्भातला असू शकतो. असा प्रत्येक याच्यावर आता महाराष्ट्र कसा विकसित होतोय किंवा त्याबद्दलच्या काही सूचना असतील तर त्या कराव्यात अशी त्याच्यात अपेक्षा असेल. पण ते ही स्पर्धा घेतल्यानंतर ते रोहित पवारांना आवडलं नाही. अशा पद्धतीच्या स्पर्धा विद्यापीठ कसं काय घेऊ शकतं? विद्यापीठांनी असे राजकीय अजेंडे बाळगता कामा नये असा त्यांनी सल्ला दिला. Rohit Pawar आपल्या ट्विटमध्ये म्हणतात की अशा पद्धतीने हे राजकीय अजेंडा चालवण्यापेक्षा शैक्षणिक गुणवत्तेकडे लक्ष द्यायला पाहिजे विद्यापीठांनी, अशा स्पर्धा घेऊ नयेत. आता मुळातच ही स्पर्धा घेणारे जे आहेत ते कोणाबद्दलची स्पर्धा आहे? समजा तो व्हॉइस ऑफ देवेंद्र असं जरी नाव असलं किंवा ही एक योजना असली आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या स्पर्धा घेण्याचं ठरवलं असलं तरी Devendra Fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, सरकारचं नेतृत्व ते करतायत. सगळी विद्यापीठं जी आहेत, जी प्रामुख्याने सरकारी विद्यापीठं आहेत, ते ही सगळी विद्यापीठं जी आहेत ती अर्थातच सरकारच्या अंतर्गत येतात, सरकारच्या देखरेखीखाली असतात, त्यांचं अनुदान त्यांच्या त्यांना मिळत असतं. अर्थात त्यांनी त्यांचं मिंद व्हावं असा अजिबात अर्थ नसतो. पण फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्या नावाने एक स्पर्धा घेतली. बरं, त्याच्यामध्ये फडणवीसांचं कौतुक करा वक्तृत्व स्पर्धेमध्ये जे बोलणारे वक्ते आहेत त्यांनी फडणवीसांचं कौतुक करणारे विषय घ्यावेत असं कुठेही बंधन नाहीये किंवा तो विषयच नाहीये. मुळात विकसित महाराष्ट्र विषय, मी पाहिलेले फडणवीस, मला भावलेले फडणवीस, मी आणि फडणवीस असा कोणताच विषय नाहीये त्याच्यात. मग राग येण्याचं कारण काय? विकसित महाराष्ट्रावर जर चौदा ते पंचवीस वयोगटातली मुलं बोलत असतील त्याच्यामुळे कदाचित ते त्या दृष्टीने अभ्यास करतील, त्यातून काय संदर्भ शोधून काढतील, त्यांची एक वक्तृत्व कला जी आहे ती विकसित होईल. याच्यामुळे रोहित पवारांना वाईट वाटण्याचं किंवा आणखी कोणालाही वाईट वाटण्याचं काहीच कारण नाही. पण रोहित पवारांना सवय आहे त्याच्या वेगवेगळ्या गोष्टींवर सल्ले देण्याची आणि त्या पद्धतीने त्यांनी तो सल्ला दिला. स्वाभाविकच ते झाल्यावर लोकांनी सुद्धा जुना इतिहास उकरायला सुरुवात केली. मग त्यातल्या कोणीतरी जुनं एक पत्र टाकलं दोन हजार तेवीसचं, विट्यामधली बळवंत विद्यापीठ जे आहे त्यांनी सुद्धा अशीच एक स्पर्धा घेतली होती. ती कोणासाठी होती तर शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्याच्यात मग निबंध स्पर्धा पण होती आणि वक्तृत्व स्पर्धा सुद्धा होती. मग त्याच्यात विषय काय होते तर शरद पवार हे कसे पुरोगामी महाराष्ट्राचे पाईक आहेत त्या विषयावर लिहा किंवा त्या विषयावर बोला. शरद पवार हे कसे मुत्सद्दी नेते आहेत त्या विषयावर लिहा. मी पाहिलेले शरद पवार या विषयावर लिहा. असे वेगवेगळे विषय, रयत शिक्षण संस्थेला त्यांचं कसं योगदान आहे त्याविषयी लिहा, किंवा शाहू फुले आंबेडकर या विचारधारेच्या संदर्भात शरद पवारांची काय भूमिका आहे त्याविषयी लिहा. हे विद्यार्थ्यांना विषय देण्यात आले होते. आता मुळात शरद पवार यांना जवळून पाहिलेले शरद पवार हे मुत्सद्दी राजकारणी आहेतच, पण त्याविषयी कोण लिहू शकतं?
चौदा ते पंचवीस वयोगटातली मुलं तर लिहू शकणार नाहीत. त्यासाठी ती माणसं, जो कोणी त्यावर वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेईल, हा माणूस साधारण चाळीस पन्नाशीचा असला पाहिजे की ज्याने हे राजकारण बघितलेलं असेल, वाचलेलं असेल, रोज त्याचा अभ्यास सुरू असेल, त्याविषयीचे संदर्भ माहिती असतील, त्याच्यात रुची असेल, असाच माणूस त्यावर बोलू शकतो. अगदी शरद पवारांच्या जवळून जवळ वर्षानुवर्ष असलेला माणूसही बोलू शकेल याची गॅरंटी नाही. पण ज्याला बोलायचंय त्याला शरद पवार जवळून माहिती असले पाहिजे. स्वतः संजय राऊत म्हणाले शरद पवारांना ओळखण्यासाठी शंभर जन्म घ्यावे लागतील. एवढा काळ तुम्हाला त्यांचा अभ्यास करावा लागतो आणि तुम्ही लगेच विषय दिलेत कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी. मग त्यावेळेला ही स्तुती नव्हती का? त्या राजकीय व्यक्तीची स्तुती त्या माध्यमातून होत नव्हती का? ती होतेच आहे. निदान फडणवीसांच्या नावाने हा व्हॉइस ऑफ देवेंद्र जी काही योजना आहे त्यातून ही स्पर्धा घेतली, त्याच्यात काय देवेंद्र फडणवीसांचं कौतुक नाहीये. Devendra Fadnavis आंचं कौतुक करा आणि बक्षिसं मिळवा अशी काही स्पर्धा नाहीये ती. पण रोहित पवारांच्या आजोबांसाठी स्पर्धा घेतली, ती घ्यायला काहीच हरकत नाही. तुमचं कॉलेज असेल, तुम्हाला जी काही स्पर्धा घ्यायची आहे ती घेऊ शकता. पण मग ते रोहित पवार सोयीस्कररित्या त्याविषयी बोलत नाहीत किंवा ते लपवून ठेवतात किंवा ते त्यांना माहितीच नसेल. पण फडणवीसांच्या नावाने काहीतरी झालंय म्हणजे काहीतरी वाईट घडतंय महाराष्ट्रामध्ये. एखाद्या राजकीय नेत्याची अशी कशी काय स्तुती विद्यापीठ करू शकतं? मुळात ते विद्यापीठाने सांगितलं की ही स्पर्धा काय आम्ही घेतलेली नाही, विद्यापीठाच्या अंतर्गत स्पर्धा नाहीये ती, ती एन एस एसने घेतलेली स्पर्धा आहे. तशाच पद्धतीचं मग लोकांनी आणखी एक जुनं पत्रक शोधून काढलं, ते दोन हजार वीसचं आहे, रोहित पवारांच्या वाढदिवसानिमित्तचं. त्याच्यातही हेच विषय आहेत. मग मुलांना बक्षीस आहेत सात हजार पाच हजार. विषय काय आहेत? रोहित पवारांचा वाढदिवस आहे, मी पाहिलेले रोहित पवार, मला भावलेले रोहित पवार, रोहित पवार आणि महाराष्ट्राचं भविष्य किंवा राजकारणाचं भविष्य यावर लिहा. आता हे कोण लिहू शकतं? रोहित पवारांच्या जो जवळ असेल तोच लिहू शकतो. रोहित पवारांचं एवढं कर्तृत्व अजून झालेलं नाही की ते महाराष्ट्रातला प्रत्येक तरुण जो आहे तो विषय दिल्या दिल्या अगदी खरडून काढेल सगळं कागदावर किंवा बोलायला सुरुवात करेल. एवढं अजून कर्तृत्व हे रोहित पवारांनी कमावलेलं नाही. पण स्पर्धा होत आहेत, घेतल्या जातात. कार्यकर्ते असतात ते आपली आपला नेता आहे त्याच्या मर्जीसाठी म्हणा, त्याच्या आवडीसाठी म्हणा, त्याची स्तुती करण्यासाठी म्हणा, अशा स्पर्धा घेत असतात. कोणी वह्या वाटप करतं, कोणी काय आणखी पेन्सिल वाटप करतं, कोणी लाडू वाटप करतं वाढदिवसाच्या निमित्त. तसं कोणीतरी निबंध स्पर्धा घेतली.
ती स्तुती मात्र चालते, आपली स्तुती केली तर चालेल, फडणवीसांची स्तुती होता कामा नये. अर्थात तिथे फडणवीसांची स्तुती कोण करतच नाहीये, तो विषयच नाहीये तिथे, पण दुसऱ्यांची स्तुती होता कामा नये. त्याच्यामुळे लगेच शिक्षणाचा विचका होतो, विद्यापीठांचा विचका होतो, शैक्षणिक गुणवत्ता जी आहे ती लयाला जाते. पण आपल्या नावावर मात्र स्पर्धा घ्या, आपल्या आजोबांच्या नावावर स्पर्धा आहे तेही चालेल. हा जो दुटप्पीपणा असतो हा मात्र त्याच्यातून दिसून येतो. बरं, रोहित पवारांचा ट्विटमध्ये ज्या वक्तृत्व स्पर्धेबद्दल लिहिले तो वक्तृत्व हा जो शब्द आहे तो सुद्धा तिथे चुकीचा लिहिलेला आहे. आता याला काय म्हणणार? जेव्हा आपण त्या विषयाबद्दल लिहितोय तेव्हा त्यातले शब्द तरी ते व्यवस्थित असले पाहिजेत, ते बिनचूक असले पाहिजेत, याची तर काळजी घेतली पाहिजे. आणि त्यातून मग वाटायला लागतं की Devendra Fadnavis यांच्या नावाने अनेकांना पोटदुखी आहे, ते असायला हरकत नाही की हा माणूस एवढा लहान वयात मुख्यमंत्री कसा आला, दुसऱ्यांना मुख्यमंत्री कसा झाला, आमचं सरकार पडलं आणि पुन्हा उपमुख्यमंत्री कसा झाला, हे अनेकांना जळफळाट असू शकतो. पण त्याला आता काय पर्याय नाहीये. ती व्यक्ती स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर इथपर्यंत पोहोचलेली असेल तर त्याला बाकी ज्यांच्याकडे कर्तृत्व नाहीये, नेतृत्व नाहीये, गुणवत्ता नाहीये, ते काहीच करू शकत नाही. त्यांना ती गुणवत्ता कमवावी लागेल, किंवा ती नैसर्गिकरित्या ती असली पाहिजे, आणि ती नसेल तर जळफळाट करण्यापलीकडे किंवा पोट पोट दुखत असल्याचं दाखवण्यापलीकडे आणखी काहीच करू शकत नाही. त्या विषय हा आहे की अशा पद्धतीने कोणताही विषय घ्यायचा आणि त्याच्यावर बडबडायचं, सल्ले द्यायचे, आपण विद्वान असल्याचं दाखवायचं, हे करण्याची काहीच आवश्यकता नसते. राजकारणात आहोत आपण, राजकारण कर-, करावं, आपला मतदारसंघ जो आहे तिथे लोकांना काय गरजा आहेत लोकांच्या त्या पूर्ण कराव्यात, त्यातून आपण सक्षम बनत जावं, जनमानसात आपलं स्थान बळकट करावं, ही अपेक्षा असते. प्रत्येक राजकारण्याने हे केलं पाहिजे. फडणवीसांनी ते करत करत इथपर्यंत आले. ते जर असेच सकाळी पत्रकार परिषदा घेत राहिली असती, दुसऱ्याला दुसऱ्याला टीका करत राहिली असती, सल्ले देत राहिली असती, तर आज कदाचित ते मुख्यमंत्री पदावर बसले नसते. हा जो व्हॉइस ऑफ देवेंद्र नाव जे ठेवलेलं आहे, मथळा जो आहे, तो जो फडणवीसांचा आवाज विधानसभेत जेव्हा असतो त्यावेळेला बाकी सगळे गप्प बसतात, त्याला प्रत्युत्तर देण्याची कुठल्याही बाकीच्या आमदारांची हिंमत नसते विरोधी पक्षातल्या. हे आपण आत्ता सुद्धा पाहिलं अनेक अधिवेशनात, मुख्यमंत्री झाल्यावर असेल, उपमुख्यमंत्री असताना असेल, अगदी विरोधी पक्ष नेता असताना सुद्धा, तेव्हा ते इतकं भंडावून सोडलेलं महाविकास आघाडीला की काही मंत्र्यांना राजीनामे द्यावे लागले, तुरुंगवास भोगावा लागला, सरकारची पूर्ण बदनामी झाली, अनेक प्रकरणं शोधून काढली फडणवीसांनी. मग हा व्हॉइस ऑफ देवेंद्र जो आहे तो तुमच्याकडे असला पाहिजे की जेणेकरून आपण सत्ताधाऱ्यांना भंडावून सोडू. पण ते न करता असले एक फुटकळ विषय घ्यायचे आणि त्याच्यावर आपण विद्वान असल्याचं दाखवायचं, हा सोस अनेक जणांना असतो. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.